खूप आहेत.
काय विषय?
मी तुमच्यातलाच एक आमदार आहे. तुम्ही मला मतं दिली म्हणून मी आमदार झालो, नाही तर मी राजन नाईक होत होतो. माझ्या नावापुढे फक्त आमदार आहे, बाकी काय मी तोच आहे राजन नाईक. मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही जे 6 का 7 वर्ष हे त्रास सहन केला ना, असं लोकांनी 30-35 वर्ष केला, त्यामुळे तुमचा कमीच आहे.
रविवारी Virar पश्चिमेला संध्याकाळ रोजी भूमिपूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी ग्लोबल सिटी HDL परिसरामध्ये विविध ठिकाणी रस्त्यांचं भूमिपूजन करण्यात आलं. गेले अनेक वर्षे नागरिक या ठिकाणी सुरक्षा आणि रस्त्यासाठी अतिशय हैराण होते. तर पावसामध्ये चिखल व्हायचा आणि नागरिकांना ये जा करताना देखील त्रास व्हायचा. अनेकदा ओला उबेर सारख्या गाड्या देखील या ठिकाणी सेवा देण्यासाठी मनाई करत होते. तर या रस्त्यांचं काम सुरू होत आहे आणि यांचं भूमिपूजन झालं नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांच्या हस्ते. गेल्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी मोठमोठ्या कार्यक्रमांना आरंभ झालेला आहे, ज्यामध्ये 5 ते 6 रस्त्यांचं भूमिपूजन झालं.
सांगा, आमचे आमदार, आपले आमदार हे लोकांमध्ये येत आहेत, ते चालत येत होते, इथून चालत येत होते.
त्याचबरोबर पाण्याची समस्या देखील आता ग्लोबल सिटीमध्ये सुटणार आहे. या ठिकाणी दोन इमारतींना महानगरपालिकेचं पाणी देखील सुरू करण्यात आलं आणि हे सगळे उपक्रम झाले मयुरेश वाघ उर्फ मयुरेश भाऊ पाणीवाला भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त.
पण आधी तुमचा अनुभव 2 मिनिटात सांगा, मीडियावाले पण आहेत. आधीचा अनुभव.
जाणून घेऊया यावेळेस उपस्थित असलेल्या आमदारांनी काय म्हटलेलं आहे, त्याचबरोबर मयुरेश वाघ यांचं देखील यावर काय म्हणणं आहे.
यहाँ पे जितने भी जो कार्यकर्ता थे, जितने भी पावर में थे, सबके पास हम गए थे हमारे जो प्रॉब्लम्स है वो लेके, बट हमें सिर्फ वहाँ से ऑफिस से निकाला गया। फिर हम दोबारा एक बार गए, फिर से एक बार ट्राई करने लगे, फिर हमें बोला गया कि आप यहाँ पे जाओ, आप वहाँ पे जाओ, कुछ काम नहीं हुआ। वो कुछ नहीं कर रहे थे, बट हमें हमारे से करा रहे थे काम। बट यहाँ पे हमने जो 6 साल निकाले हैं, उसके बाद हमें सिर्फ एक ही उम्मीद की किरण मिली, वो है मयूरेश भाऊ। मयूरेश भाऊ ने हमारा प्रॉब्लम सुना, उन्होंने सिर्फ ये कहा आज से ये आपका प्रॉब्लम नहीं है, मेरा प्रॉब्लम है। उसके बाद उन्होंने जो फॉलोअप किया, ये मान के कि उनका रोड है हमारा रोड नहीं है, बट उनका खुद का मान के बिल्डिंग के लोगों को अपना मान के उन्होंने पूरा फॉलोअप किया, पूरा काम खत्म किया। और ये जो डेवलपमेंट है हमने कभी एक्सपेक्ट नहीं किया था इतना अच्छा होगा, तो उम्मीद से दुगना इन्होंने किया है। और एक ही बात कहते हैं, जहाँ पे कोई नहीं जाता वहाँ पे मयूरेश भाऊ जाते हैं। तो हम बहुत बहुत आभारी है मयूरेश भाऊ के। Thank you very much भाऊ।
आप कुछ कह रहे थे, क्या कह रहे थे?
हाँ, मैं टू व्हीलर रैपिडो से एक बार यहाँ पे आई थी, तो वो मेरे को ऐसा यहाँ पे अवधूत बिल्डिंग के आगे छोड़ के चला गया। बोलता है मैं नहीं आऊँगा। मैं बोली क्यों? बोलता है मेरी जान जाएगी यहाँ पे, लेकिन मैं आगे आऊँगा नहीं, आपको उतरना है तो उतर जाओ करके। इतना खतरनाक रास्ता था कि पूछो ही मत। एटलीस्ट लेडीज़ के लिए तो इतना भयानक था कि हम लोग कभी सोच भी नहीं सकते कि इतना अच्छा रास्ता हुआ है। और मयूरेश भाई हमारे घर पे आके सब लोगों के बिल्डिंग में मिल के यह काम उन्होंने पूरा किया है।
और एक बात मैं बोलना चाहूँगी, हमारे यहाँ पे डेथ भी हो चुकी है क्योंकि टाइम पे एम्बुलेंस यहाँ पे कोई आने को रेडी नहीं थी। हमारे बिल्डिंग में ही डेथ हो चुकी है। वो बहुत भयानक चीज़ थी हमारे लिए।
बारिश के टाइम पे क्या सिचुएशन था?
बारिश के टाइम पे तो आप पूछो ही मत।
आपा, आज रस्त्याचं उद्घाटन तुम्ही केलेलं आहे. ग्लोबल सिटी एक असा परिसर आहे ज्यामध्ये अनेक वर्षांपासून समस्या आहेत, त्या सुटत नाहीयेत, तर त्यासाठी आता कसे पुढे प्रयत्न करणार आहात?
ह्या समस्या सुटायला सुरुवात झालेली आहे. आमचे मयुरेश वाघ ह्यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या प्रयत्नाने वसई Virar शहर महापालिकेने हा रस्ता केला आहे. आता पुढची जी कामं आहेत ती सगळी शुभारंभ आज झाला आहे. निश्चितपणे चांगली कामं होतील. पाण्याच्या समस्या असतील, रस्त्याच्या असतील, गटराच्या असतील, स्ट्रीटलाईटची समस्या येईल, इथली वाहतुकीची समस्या म्हणजे इथल्या लोकांना स्टेशनपर्यंत मार्केटला जायला वाहतुकीची समस्या असेल, सगळ्या समस्या आम्ही सोडवण्याचा युद्धपातळीवर प्रयत्न करू. आणि मला विश्वास आहे केंद्र सरकार, राज्य सरकार हे आमच्याबरोबर आहे, त्यांचे शुभेच्छा आमच्याबरोबर आहेत, त्यांचं सहकार्य आम्हाला आहे. निश्चितपणे आम्ही या विभागामध्ये चांगलं काम करू आणि लोकं जी गेल्या 8-10 वर्षापासून कठीण परिस्थितीत जगत होती, जीव मुठीत धरून जगत होती, आता आपण ऐकलं असेल, ते त्यांना मोकळा श्वास, 40-40, 50-50 लाख रुपये संपून जी घरं घेतली आहेत ना, त्यांना मोकळा श्वास घेऊन इथे जगता येईल. ह्यासाठी जे जे करावं लागेल ते भारतीय जनता पार्टी महायुतीचा आमदार म्हणून, यांचा लोकप्रतिनिधी म्हणून आमचे मयुरेश वाघ आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील आहेत आणि आपल्या सगळ्या या इथल्या नागरिकांच्या सहकार्याने आम्ही चांगला विकास या विभागात करू.
या विभागाला जोडून एक नारंगीचा पूल देखील आहे आणि त्याचं काम तुम्ही नक्कीच पाहणी केलंय, तर लोकांसाठी ते देखील सोयीचं ठरेल.
6 महिन्याच्या आत नारंगी पूल कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. 25 तारखेला रेल्वेच्या गडरचं काम पूर्ण होईल 25 जानेपर्यंत. मी बुधवारी किंवा गुरुवारी अधिकाऱ्यांशी बोललो आहे. गावकऱ्याचं जे अलाइनमेंटची जमीन त्यांच्या, तो एक प्रश्न आहे, तो प्रश्न त्याचबरोबर PWD, TLR, महापालिका आणि रेल्वे यांची संयुक्त मीटिंग येणाऱ्या 4 दिवसात, 3 दिवसात, 4 दिवसात होईल आणि त्याच्यातून तो मार्ग निघेल.
मयुरेशजी, आज आपला वाढदिवस आहे, कोणकोणत्या कामांचा तुम्ही इथे शुभारंभ करताय?
बघा, हा जो रस्त्याचा आम्ही केला आहे आता उद्घाटन, हा इथे गेले गेले 6-7 वर्ष चिखल होता, म्हणजे रस्ताच नव्हता, पायवाट होती आणि एक बिल्डिंग 102 फ्लॅटची बिल्डिंग इकडे बांधली गेली होती. स्ट्रीट लाईट नव्हती. गेल्या वर्षी आम्ही इकडे स्ट्रीट लाईट लावून दिली, रोड नव्हता. इथे नाला जातो पूर्ण पाण्याचा वाहून जाणारा, त्याचा RCC culvert नाला 4 करोड 30 लाखाचा बांधला यावर्षी युद्धपातळीवर आणि हा रस्ता केलेला आहे. हा रस्ता करणं म्हणजे खऱ्या अर्थाने चिखलात कमळ फुलण्यासारखं आहे. ह्या लोकांना अक्षरशः पूर्णपणे व्हर्टिकल झोपडपट्टी म्हणून काही लोक या भागाला बोलत होते, पण त्या भागामध्ये आम्ही गेल्या 2 वर्षात मी एवढी कामं केलेली आहेत, त्यावेळचे खासदार राजेंद्र गावित साहेब, राजन आप्पा या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि आता तर आम्हाला बळ मिळालेलं आहे, डबल ट्रिपल इंजिन, खासदार आमचे, आमदार आमचे, त्यामुळे आता इथे आणखी गती मिळेल. आज या रस्त्याचं उद्घाटन आदरणीय कार्यसम्राट आमदार राजन नाईक साहेबांच्या हस्ते झालेलं आहे ब्रिजचं आणि 2 बिल्डिंगला प्रत्यक्ष पाणीपुरवठा आम्ही आज सुरू करतो आहोत.
महानगरपालिकेचं पाणी. टँकरमुक्त ग्लोबल सिटी ही घोषणा 2 वर्षापूर्वी जल आक्रोश आंदोलनामध्ये आम्ही दिली होती आणि आम्ही परिवर्तन घडवलं इथल्या लोकांनी. पण आता खऱ्या अर्थाने परिवर्तन, टँकर 100% जातील तेव्हा परिवर्तन लोकांना दिसेल आणि त्यासाठी राजन नाईक साहेब आणि मी कटिबद्ध आहे आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे. 7 रस्ते आम्ही मंजूर करून घेतलेले, त्यातले 3 पूर्ण झाले. अगरवाल सर्कल ते ब्रुकलिन पार्क, अगरवाल सर्कल ते सुमित ग्रिंडल, उज्जीवन फायनान्सचा रोड एक बाजू पूर्ण झाली आहे, दुसऱ्या बाजूचं काम होईल. अगरवाल पॅरामाऊंट ते श्रीनाथ होम्स हा रस्ता होणार आहे. रुस्तमजी ते पूनम पार्कव्ह्यू हा रस्त्याचं भूमिपूजन आज माननीय आमदारांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. म्हणजे ग्लोबल सिटीला समस्या सिटी, टँकर सिटी आणि गलिच्छ सिटी बनवलेलं, पण आता या सगळ्या ह्याच्यातून एक सकारात्मक वातावरण दिसेल. कारण मी तर प्रयत्न संघर्ष करतोच आहे, पण आता मला साथ राजन अप्पांची आणि सरकारची आहे, त्यामुळे सगळं सकारात्मक.
तयारी आहे.